महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस यांनी आज पूरग्रस्त शेतकऱ्यांकरता अतिशय समाधानकारक, अतिशय आनंदाचं एक पॅकेज जाहीर केलं, 31,628 कोटी रुपयाचं. आणि सर्वात महत्वाचं की या 253 तालुक्यामध्ये कोणतेही निकष 65 मिलीमीटर पावसाचे ठेवले नाही. खरडून गेलेल्या जमिनीला 47,000 रुपये प्रति हेक्टर आणि 3 लाख रुपये नरेगामधले, म्हणजे 3.5 लाख रुपये जमीन दुरुस्तीसाठी मिळणार आहे. आणि डायरेक्ट क्रॉप कॉम्पेन्सेशनसाठी म्हणजे इतकं मोठं दिलेलं आहे की कोरडवाहू शेतीला आजपर्यंत कधीच मिळालं नाही एवढं. 18,500 रुपये प्रति हेक्टर, हंगामी बागायतीसाठी 27,000 रुपये प्रति हेक्टर आणि बागायतीसाठी 32,500 रुपये प्रति हेक्टर. म्हणजे याच्याशिवाय पीक विमा तर मिळेलच, साधारणतः 17,000 रुपये प्रति हेक्टर, परंतु एवढं मोठं नुकसान भरपाई आजपर्यंत कधीही मिळाली नाही. आणि हेही पण 3 हेक्टरपर्यंत, म्हणजे 18,000 कोटी रुपये प्रत्यक्ष पिकाच्या नुकसानीकरिता देवेंद्रजी फडणवीस यांनी जाहीर केले. आणि म्हणून समस्त शेतकऱ्यांच्या वतीनं मानावे तेवढे आभार कमी आहे, म्हणजे आभार मानायला शब्दच नाहीये. म्हणजे खऱ्या अर्थानं शेतकऱ्याच्या डोळ्यातलं अश्रू पुसणारा शेतकऱ्यांचा देवाभाऊ आज आपल्याला पाहायला मिळाला. आणि म्हणून मी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचं मनपूर्वक आभार मानतो की त्यांनी आणि पूर्ण महाराष्ट्र सरकारनी या सगळ्या गोष्टी पूरग्रस्ताच्या ठिकाणी जाऊन प्रत्यक्ष पाहणी केली आणि पाहणीसोबतच नुसते कोरडे असूनही पुसले, तर एवढं मोठं 31,628 कोटी रुपयाचं पॅकेज दिलं. खरोखर मनपूर्वक धन्यवाद देवेंद्रजी.